महापालिका क्षेत्रातील डासांचा प्रादुर्भाव व दूषित पाण्याविषयी महापालिकेने गंभीर दखल घ्यावी लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे पदाधिकाऱ्यांबरोबर आयुक्तांची घेतली भेट सांगली मिरजधानी कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनेक भागांमध्ये दूषित आळा मिश्रित पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं अनेक भागातील नागरिक या दूषित पाण्यामुळे आजारी पडल्याचं दिसून येतं शिवाय महापालिका क्षेत्रातील बहुतेक सर्वच ठिकाणी तुंबलेल्या गटारी ओपन स्पेसमध्ये तसेच मोकळ्या प्लॉटमध्ये सोडण्यात आले सांडपाणी यामुळे डासांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव वाढला असून डेंग्यू हिवताप सारख्या आजाराने नागरिक आणि लहान मुलं आजारी पडत असल्याचं दिसून येतं या दोनही बाबींकडे महानगरपालिकेच्या आयुक्तांचं लक्ष वेधण्यासाठी आज लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज विसे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांची भेट घेऊन याबाबत गंभीर दखल घेऊन उपाययोजना करण्याची विनंती केली दरम्यान ढास प्रतिरोधक धूर फवारणी करताना ती फक्त मुख्य रस्त्यावर न करता, करता। प्रत्येक गल्ली यावी स्वच्छता निरीक्षक मुकादम तसेच स्वच्छता कर्मचाऱ्यांना तशा सूचना देण्यात याव्यात अशी मागणीही करण्यात आली यावेळी लोकहित मंचचे उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील सुनील शिंदे चेतन गाडे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते